मंडळींना आता अंकिताचा चेहरा बघा जरा कसे हा इले त्याच्यावर काय माहिती, ग्लो इलो, ग्लो इलो ग्लो.
लाली लाली.
अंकिताची सासू सासरे आणि सगळे इले ना फॅमिली अंकिताची, तर त्याच्यामुळे मी म्हटलं काय MG आहे जा.
ठीक आहे, सगळ्या गाड्या आहेत. MG आहे, जीप आहे आणि ते म्हणजे एकत्रच आहेत ते सगळे आपल्याच आहेत, म्हणजे चारही गाड्या.
मंडळींनो, आम्ही सकाळपासून फिरतो जसं, अजून आम्ही घरात गेलो नाही, चहा संध्याकाळची पिलो नाही हो.
दिवसभर गाडी चालवून आलाय.
दिवसभर गाडी चालवून इली आणि वाजले बघा किती.
हा. ना आता विचार आज ना सगळं फ्रेश होण्यासाठी मला विचारलं गेलंय ना काय.
पण फ्रेश दिसतात हा.
हा, thank you thank you. ते सलूनवाल्याची कृपा. <laughs> पण एवढं त्यांनी मला रात्रीपासून 12:30 वाजल्यापासून मला तो घराच्या बाहेर काढला आहे.
ओके.
आत्ता वाजले किती? 7:47. तरी अजून विचारत नाही, भाऊ तुम्हाला फ्रेश व्हायचं आहे का?
ए बाबा, ए कुणाल, तुझी कंप्लेंट हा, कंप्लेंट हा.
चल, हे मी फ्रेश होतो.
कायच विचारत नाही म्हणता, चाय विचारत नाही, काय विचारत नाही का?
छे, मी नाही कोणाला काय विचारायचं.
<laughs> तुमचं तुम्ही बघा.
परत माझ्याकडे यायचंय थोड्या दिवसात, तेव्हा मग आमची प्रश्नाचे उत्तरे तयार असतील आमच्याकडे, याची कृपया दक्षता घ्यावी.
<laughs> आणि त्यात पण आणि आमच्यासोबत अंकिता फिरताच असा अजून, कारण सगळी
हो, चला चला.
हे आमचं खूप
हॉटेल वगैरे रूम कोणा कोणा कसे कसे द्यायचे हा सगळा अजून चालू असा आणि सगळे मागे पुढे मागे पुढे येतात, त्यामुळे त्यामुळे सांगतोय गो की मागे मागे पुढे मागे पुढे येतात, त्याच्यामुळे अजून घरच दिसाक नाही.
काय झालं तुझं? काय एकट्याच बडबडतोय? भाऊजींना फोन केलेलास का?
मी तर लक्ष पण देत नाही तुझ्याकडे आता.
मी थांबलोय का माहिती एक फोन
चल.
ठीक आहे ठीक आहे, लग्न झाल्यावर माझ्याकडेच लक्ष देशील मग.
आल्यावर.
<laughs> आता काय करू
अगं, मी तुम्हाला
तेव्हा तेव्हा मी तुझ्याकडे लक्ष देणार नाही.
या.
जाऊ दे आता, तू माझ्या दुःखात सहभागी होतोस.
हा,
हा
हं?
म्हणजे दुःखात सहभागी म्हणजे तुझं म्हणणं काय?
नाही ना.
आमचं दुःख चाललं वेगळं आहे जरा.
काय दुःख नक्की ते तर ते एक्सप्रेस करा.
उद्याचं दुःख आहे आमचं.
म्हणजे तुला म्हणायचं काय, तू लग्न करून दुःखात झालं का?
काय कसा पकडत?
यायला लागलंय.
मग
लोकांना सगळ्यांना माहिती मी किती
पाठवते नंबर त्यांच्याशी काय त्यांना
खुश आहे
आनंदी आहे.
सांग मी अंकिता आवाळकरची बहीण बोलते.
समस्या. अच्छा, मग त्या खुशीच्या याच्यामध्ये मी काय बोलतो, आता विचार आम्ही सगळे जमलोच आहे, तर एक 5,000 एक देऊन टाका मला.
बरोबर ना पंदा?
ओ दुधुंबा, चल मी
हॅलो.
हॅलो.
हे केलं, वाईट केलं,
मला मला नाही ऐकूच नाही येत.
खिशात हात बीत घातला तर म्हणून
मग हो. जास्त नाही, आम्ही 5,001 ची देणगी फक्त एक आम्हाला द्यावी.
ते नंतर त्याला द्यायचीच आहे,
चला भाऊ,
ते जास्त.
विषयच आहे. हा, ते तर बघू आता काय करतोय. चल ए.
बोला ना सर, बोला ना.
हा, शूट करतात.
हो.
नाही नाही, तर फायनली आम्ही आता किती वाजता फ्री झालो?
काय ना, काय किती वाजता आहे? 8-7 ला आणि घरी यांची यायची तयारी करायची.
तुला भेटलो
चल लवकर मला.
हो हो चला.
कधी बोलते काय माहिती.
लगीन माझं
हा किती वाजले, किती वाजले? समज 8 वाजून 7 मिनिटं झाली आहेत आणि यांची तयारी करतो आम्ही.
8 वाजून 7 मिनिटं. ये लवकर.
ए ए, डोळे बंद करा सगळ्यांनी.
ए, तू डोळे उघडे ठेव आणि चल.
चल कुणाल, आम्ही पण आता निघतो. तू फ्रेश हो. हो हो, फ्रेश हो, आम्ही निघतो.
येतो, आलो आलो.
भेटूया उद्या.
उद्या
घाबरला घाबरला. चला.
काळजी घ्या, आलो आम्ही. चल भावा, चालतच जाऊया, 5 मिनिटावर जाऊया.
चालत जाऊया ना आपण तोपर्यंत. आमका काय, आमचा काय, आमचा काय, आमचा चालला चालत चालत.
कशाक तू सिद्धू होया आमका. हा हो, माझ्या आई लक्ष मी करतो मेसेज.
हो, यस यस.
अरे कुणाला थांब, नको टेन्शन घेऊ.
चला, भेटूया उद्या.
चला.
भेटू उद्या. नाही, आता थोडं जेवणात भेटू ना.
<laughs> ओके.
अरे विना जेवता कसं राहणार?
हो बरोबर.
आम्ही चलत, चला, पायी हळूहळू चाला. तर मंडळींनो, या बघा, इकडे इकडे गेट झालेलो आहे अंकिताच्या इकडे आणि इकडनं असं सगळे तोरणं वगैरे लावून मस्त सजवल्यानी अचानक भयानक मध्ये एका म्हणजे संध्याकाळीच घ्या केल्यानी. आणि इकडे सगळं मंडप वगैरे घातलेलो असा.
लावून येतो मध्ये.
काय हे, ही कोण आहे घासते ती? हात तोंडावर आहे ती. काय नाव काय तिचं? कसे बसले आहेत सगळे, आराम करतात आणि आम्ही सकाळपासून मरतो.
जेवायचे वाजले.
हा, चल आता परत आता इकडे मी व्हिडिओ संपवतोय, कारण आता जेवसाठी सगळे येतले. नाही नाही नाही, कसं संपवतलं? त्यांची एंट्री एंट्री आपण ती गाणे कॉपीराईट लागते. भेटूया आता, भेटूया ना. हे बघा. हा हो, तर घरात घरात ताच विचारलं कोणचं लग्न म्हटला. हो, ते चला, उठा उठा उठा, आली आली, बघा, उठा उठा, टाळ्या टाळ्या टाळ्या. कसा फसवला फसवला फसवला. ही रोजचीच आहे. <laughs>
कोणी एकीने तिला पाणी विचारलं नाही, मला काय
हो, डान्स झाला, डान्स झाला, डान्स झाला. व्हिडिओ करून ठेवली आहे तुझ्या दाखवायसाठी.
बसून पाणी पी,
लगेच आणि प्रॅक्टिस मध्ये ये. ते किती वाजता येणार आहे?
सगळा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे सध्या.
चला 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 चला, हे चला, पटकन चला रे. जमलंय गोतावळा, मी गाणं बोलतो, चला.
तुम्हाला डायलॉग द्यायचे, डायलॉग.
हा, डायलॉग घेऊ. गोतावळा, नवरा आणि नवरी.
थांब थांब.
नवरीनी नवरा, नवरीनी नवरीनी नवरा.
नवरी नवरा. हा, आणि मग तू असं काहीतरी हस वगैरे द्यावर. हा, ठीक आहे.
अरे आधी पहिला डायलॉग आहे, नवऱ्या मुलाचं काय?
नवऱ्या मुलाचं काय?
हा, तो माझा, तो माझा.
आता घे.
हा, चल.
मग घे.
पण तू खाई ना, गाणं तरी ऐकव.
इथे आहे गाणं. नवऱ्या मुलाचं.
नवऱ्या मुलाचं काय? तू मला विचार. हे थांब थांब थांब.
डायलॉग आहे, नवऱ्या मुलाचं काय, नवरीकडचे वाट बघतात ना, असं आहे. ओके, सेकंड.
थांब, पॉज कर, पॉज कर.
नवरा मुलाचं काय?
असं मला असं नवऱ्या मुलाचं काय? असं मला असं टॅप कर, नवऱ्या मुलाचं काय, मग या पुढे बघ.
तुका विचारा. काय, नवरीवाले वाट बघतात ना.
हा.
पुढचं.
एवढाच आहे ना?
चला चला त्यांच्याकडे चला.
तुम्ही आता मध्ये यायचं.
त्याला घेऊन तू पुढे ये.
Mandar shetye यांच्याकडून 500 रुपयाचा पादरी आलेला आहे. पादरी.
शिफ्ट करता येईल ते उद्या उद्या लावूया किंवा मग इथे शिफ्ट करता येईल.
बस तिथं.
आणि ही त्यांची या दोघी, ही एक आणि ती एक. आणि हा कोणाचा दुसरा भाऊ, आपला भाऊ आणि हा छोटा, हा छोटा. चला या, त्यांना बसून.
या, तुमचं स्वागत असा.
हाय, तुझं काम काय आम्हीच करायचं?
पण एक गोष्ट अशी झाली, मला सांगितलं तर संगीत उद्या आहे, यांनी आता संगीत सुरू केलं.
संगीत परवा आहे.
हे कधीपासून
ट्रेलर होता रे, ट्रेलर होता, ट्रेलर.
मामा, पप्पा हे द्या.
काय गोंधळ घातला? सांगत नाही म्हणून.
अरे
राहू दे, राहू दे, राहू दे, ते नंतर सांगतो.
फोटो वगैरे काय काढायचं
अरे
काकू.
Thank you.
चला आता त्यांना येऊ दे जरा. या ना. ए बाकीच्यांनी जेवून घ्या ना तुम्ही राहिलेले तोपर्यंत.
जेवतो. अंकिताचा बघण्याचा कार्यक्रम चालू आहे. बघण्याचा कार्यक्रम चालू आहे ना?
आई बाबांचं बघण्याचं घर.
<laughs>
एकमेकांना बघण्याचं.
येणार येणार बोलला, आलाच नाही.
आईचं राहूनच गेलं. ते तेजस त्याचं होतं.